नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 29 सप्टेंबर 2025 रोजीचे आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील तूर बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये न चुकता शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे औसा लातूर या ठिकाणी अवकालेले 3 क्विंटल जास्तीत दर 6000 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती पैठण या ठिकाणी जास्तीचा दर आहे 6091 रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती आहे लोणार या ठिकाणी अवकालेले 15 क्विंटल जास्तीत दर 6000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5850 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती पुसद यवतमाळ या ठिकाणी अवकालेले बघा 80 क्विंटल जास्तीत दर 5995 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5800 रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर.